नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लसुनी पालक कशी बनवायची ते बघितलेलं आहोत या व्हिडिओमध्ये. नक्की ट्राय करा, अप्रतिम होते ही भाजी, चवीला खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. चला तर बघूया लसुनी पालक कशी बनवायची ते. आता इथं बघा, लसुनी पालक बनवण्यासाठी पालक घेतलेली आहे तोडून, धुतली नाही, अगोदर कापायचं आणि मग धुवून घ्यायचं. ह्याला चाकूने आता कापून घेणार आहोत आपण. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तसं कापून घ्यायचं आहे. मस्त होते ही भाजी, नक्की ट्राय करा. आता इथं धुवून झालेली आहे भाजी आपली, बघू शकताय. आता मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, तिच्यामध्ये थोडंसं तेल ओतून घ्यायचं, एक चमचा जरी म्हणलात तरी चालेल. तर त्याच्यामध्ये आता तेल मस्त गरम झालं की मोहरी टाकायची आहे थोडीशी. तुम्ही लसूणसुद्धा टाकू शकताय, पण मी तडक्याला, नंतरच्या तडक्याला टाकणार आहे लसूण. तर बघू शकता इथं मोहरी तडतडली की आपण आता याच्यामध्ये पालक टाकून घेऊया. आणि आपल्याला नुसतं फ्राय करायचं आहे, याला जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही, फक्त खालीवरी करून एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकताय वरती झाकण ठेवायचं आणि मग एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. चला तर आता वाफ काढून घेऊया. आता वाफ काढून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता हे वाफ काढून काय घ्यायचं म्हणजे नंतर आपण पालकला तडका देतो तेव्हा, लसूणी पालकला जेव्हा तडका देतो तेव्हा परत एकदा शिजवून घ्यायचं असतं, म्हणून फ्राय करून घेणार आहोत. तर इथे शेंगदाण्याचं कूट मी अगोदरच वाटून घेतलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये. फक्त भाजकी डाळ किंवा डाळवा म्हणू शकताय तुम्ही, ते घालून थोडंसं पाणी घालायचं आहे. आता शेंगदाण्याचा वापर मी इथं करणार नाही, कारण कूट आहे ऑलरेडी त्याच्यामध्ये भांड्यामध्ये. तर थोडंसं पाणी टाकायचं, एक अर्धी वाटी पाणी टाकून याला मस्त मिक्सरला स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता शेंगदाणे टाकणार नाही. इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक 3 ते 4 चम्मच आपण तेल टाकून घेऊया. तेल मस्त गरम झालं पाहिजे, एकदम कडकडीत. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी मस्त तडतडली की कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग सुकलेल्या एक 2 ते 3 मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत लाल आपल्याला. आणि लसुनी पालक म्हणलं की लसूण आलं त्याच्यामध्ये, तर लसूण टाकून घ्यायचं आहे. बारीक कापून घेतलेला आहे मी लसूण, तर ते लसणाला जास्त कलर येऊ द्यायचा नाही, लगेच आपल्याला कांदा ओतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
आणि कांद्याला सुद्धा जास्त कलर येऊ द्यायचा नाही, कारण कांद्याला कलर आला की भाजी अशी गुळचीट लागल्यासारखी लागते. ते शक्यतो टाळण्यासाठी कांद्याला जास्त फ्राय होऊ द्यायचा नाही कलर येईपर्यंत. एक लई झालं तर 2 ते 3 मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त फ्राय होत आहे कांदा आपला. आणि आता याच्यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे शेंगदाण्याचं आणि डाळव्याचं, ते आता आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. हे बघा, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय हे वाटण. इथं माझ्या घरी सगळ्यांनाच आवडतं म्हणून मी सगळंच टाकलेलं आहे. जास्त ग्रेव्हीदार आवडते भाजी आणि शक्यतो ही भाजी ग्रेव्हीदारच असते. याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचं आहे किंवा परतत राहायचं आहे. शक्यतो खाली चिटकण्याची शक्यता असते, तर सतत असा चमचा फिरवत जावा आणि 1-2 मिनटं झाकून वाफ काढलं की हे बघा असं तेल सुटेल याला. तर अधूनमधून परतत राहायचं आहे याला. आता सगळे मसाले घालून घेऊया याच्यामध्ये. इथं मी लाल हळद घातलेली आहे आणि जिरा आणि धने पावडर घातलेला आहे हे 1 चमचा, आणि लाल तिखट घातलेला आहे. बाकीचा मी मसाला कसलाच वापरलेला नाही. घरी जे अवेलेबल असतात मसाले आपल्या त्याच्यापासून जरी बनवलात तरी चालेल. एकजीव करून घ्यायचं. हे बघा 1 मिनिटानं कसं तेल सुटल्यासारखं होतं या मसाल्याला. तर आता आपण जे पालक फ्राय करून घेतली होती ते पालक आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एकजीव करून घ्यायचं आहे पालकला. हे बघा पाणी पण आपण घालणार आहोत. सुकी ही भाजी नसतेच, ग्रेव्हीदार अशी रसाळ भाजी असते ही. तर पाणी आपण मिक्सरच्या भांड्यात जे वाटण वाटून ठेवलं होतं ना ते त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये कढईमध्ये ओतून देणार आहोत. बघू शकताय तुम्हाला जेवढे ग्रेव्हीदार पाहिजे तेवढं पाणी घातलं तरी चालेल. शिजते वेळेस पाणी कमी होतं आपण घातलेलं, तर शक्यतो पाण्याचा प्रमाण थोडासा जास्त ठेवा, अर्धी वाटी. तर बघू शकताय आता शिजू द्यायचं आहे याला आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीला भाजी होते, नक्की ट्राय करा. बघू शकताय आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण अधूनमधून याला चेक करत राहायचं आहे किंवा चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे भाजी शक्यतो खाली चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. अप्रतिम दिसते चवीला, खूप छान लागते. लसुनी पालक आपली रेडी आहे म्हणू शकताय. आता मी गॅस बंद करून घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तोपर्यंत धन्यवाद.